tharlatarmag या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, कल्पनाताई ह्या काल आपण पडलेल्या बघितल्या. तर आता विमल ही कल्पनाताईंना म्हणत असते, अरे बापरे, खूपच सूज आली आहे, खूप दुखतंय का हो वहिनी? कल्पनाताई म्हणतात, हो ना गं, अगं म्हटलं आता उन्हाळा आलाय तर मिरच्या वाळवून ठेवाव्यात म्हणून डबा काढायला चढली होते, पण कशी पडली काय माहिती. विमल म्हणते की बरं बरं, मी अश्विन भाऊजींना फोन करते आणि त्यांना विचारते की काय लावायचं. विमल तिचा फोन बघते पण तिचा फोन काही तिथे सापडत नाही. मग विमल म्हणते की मी बहुतेक माझा फोन वरतीच ठेवला आहे. सायली हे सगळं बाहेर उभी राहूनच बघत असते. विमलताईंचा फोन भेटत नाही म्हणून ती तिच्या फोनवरनं अश्विनला फोन लावते. अश्विन फोन बघतो तर सायलीचा फोन असतो म्हणून तो रागाने फोन कट करतो. पण सायली परत त्याला फोन करते. आता दुसऱ्यांदा फोन केल्यावरती अश्विन रागाने फोन उचलतो आणि सायलीला म्हणतो की मी फोन उचलत नाही म्हणजे काहीतरी कामामध्ये असेल, कळत नाही आहे का, सतत का फोन करतेस? तेव्हा सायली अश्विनला म्हणते की अश्विन भाऊजी, आईना स्टूलवरतीच चढल्या होत्या, स्टूलवरनं खाली पडल्या, पाय मुरगळला आहे, त्यांना खूप सूज आहे, काय लावायचं त्यांच्या पायाला? तेव्हा अश्विन म्हणतो, मला मेसेज करायचा होतास ना, मी लगेच फोन केला असता, तू पण ना खूप वेळ वाया घालवलास. अश्विन तिला म्हणतो की आधी पाय बर्फाने शेक आणि नंतर गरम गरम हळदीचा लेप लाव. नंतर तो तिला म्हणतो, मला आता जरा हॉस्पिटलमध्ये काम आहे, मी ते काम उरकून लवकरच घरी परत येतो. मग सायली फोन ठेवते आणि फोन ठेवल्यावरती ती कल्पनाला म्हणते, आई अश्विन भाऊजींनी सांगितलं आहे हळदीचा लेप लावायला, मी लगेचच हळदीचा लेप तयार करते. पण कल्पना तिला रागाने म्हणते की थांब, आणि ती विमलला सांगते की विमल तू हळदीचा लेप बनव. विमल म्हणते की वहिनी, सायलीताईंना बनवतात तर बनवू द्या ना, मी इथेच थांबते तुमच्याजवळ. पण कल्पना चिडून म्हणते, मी एकदा सांगितलं ना, तुला कळत नाही का गं? मग विमल हळदीचा लेप तयार करायला जाते आणि मग सायली तिथेच थांबते. आता इकडे चैतन्य हा अर्जुनला म्हणतो, अर्जुन, इन्स्पेक्टर कदम यांचा मेसेज आला आहे, त्याला अथर्वचं लोकेशन ट्रेस करता नाही आलं, पण मेसेज डिटेल्स मिळाले आहेत, ते पाठवले आहेत. अर्जुन म्हणतो की फॅन्टॅस्टिक, ओपन कर, बघ आपल्याला काय मिळतं आहे का. मग चैतन्य हा ते सर्व मेसेजेस चेक करतो आणि त्यातला एक मेसेज बघितल्यावरती तो अर्जुनला म्हणतो, अर्जुन हा मेसेज बघ, हा अथर्वने थोड्या वेळापूर्वीच केला आहे, त्याने त्याच्या गर्लफ्रेंडला मेसेज केला आहे, त्यांनी लिहिलं आहे की मला इथे राहायचं नाही आहे, संधी मिळाली की मी ॲडव्होकेट गडकरींच्या घरातून निघेल, थोडे दिवस रत्नागिरीला मामाकडे लपेल, महिनाभरातच सगळं निवळेल, मग आपण भेटू. आता अर्जुनला समजलेलं असतं की तो रत्नागिरीला गेलेला आहे. चैतन्य म्हणतो, रत्नागिरीला जाऊन त्याच्या मामाला शोधावं लागेल, एवढ्या मोठ्या शहरात एका व्यक्तीला शोधून काढायला वेळ लागेल अर्जुन. अर्जुन म्हणतो की आपल्याकडे वेळच नाही आहे, आपल्याला उद्याच कोर्टात हजर राहायचं आहे आणि आपल्याला कसं कळेल की तो ट्रेनने गेलाय की अजून कशाने. चैतन्य म्हणतो की आपण पोलीस तपास करू शकतो, पण अर्जुन म्हणतो की ती रिस्क आपण नाही घेऊ शकत, जर आपण तसं केलं तर महिपतला समजण्याचे चान्सेस खूप वाढतात.
अर्जुन म्हणतो की आता आपल्याला ट्रेन, बस, कार सगळं शोधून काढायला लागेल आणि तेही काही तासातच. तेवढ्यातच चैतन्याला इन्स्पेक्टर कदमचा मेसेज पुन्हा येतो. चैतन्य म्हणतो की मेसेजमध्ये लिहिलं आहे, अथर्वचा फोन जिथे ऑफ झाला ना तिथलं लोकेशन मिळालं आहे. चैतन्य म्हणतो की हायवेवरचं लोकेशन आहे. अर्जुन म्हणतो हायवे म्हणजे तो रत्नागिरीला बाय रोडने गेला आहे, आपण लगेचच निघूयात. तेव्हा चैतन्य म्हणतो अरे पण अर्जुन, उद्या सकाळपर्यंत अथर्व भेटणं खूप अवघड आहे. अर्जुन चैतन्याला म्हणतो की मिसेस सायली नेहमी म्हणतात जिथे इच्छा आहे ना तिथे मार्ग भेटतोच, आपल्यालाही मार्ग सापडेल. या रूटवरती कोणीतरी अथर्वला बघितलंच असेल, चल निघूयात आपण. आणि मग ते दोघेही पटकन तिथून निघतात. आता इकडे घरी विमल ही कल्पनाताईंसाठी हळदीचा लेप तयार करत असते. तेवढ्यातच तिथे सायली येते आणि विमलताईंना म्हणते, विमलताई आईंसाठी लेप मी तयार करू का? विमल म्हणते की चालेल सायलीताई, तुमच्या हातात ना जादू आहे, ते जिन्नस वापरून मी लेप बनवला ना तर तुमच्यासारखं होणार नाही आणि तुम्हाला पण तुमच्या सासूबाईची सेवा करण्याचा आनंद मिळेल. मी तर म्हणते की सायलीताई तुम्हीच त्यांच्या पायाला लेप लावा, म्हणजे तासाभरातच त्यांना अगदी बरं वाटेल आणि तासाभरातच वहिनी अगदी टनाटन उड्या मारायला लागतील. सायली म्हणते की विमलताई मला नाही वाटत आई मला त्यांच्या पायाला हात लावून देतील, मला ना लेप बनवायला भेटतोय ना हीच मोठी गोष्ट आहे. मग सायली हे लेप बनवायला सुरुवात करते. आता इकडे मधुभाऊंच्या इकडे त्यांना एक लेटर आलेलं असतं. ते लेटर वाचून कुसुमला म्हणतात की कुसुम हे बघ काय आहे. कुसुम म्हणते की काय आहे? तर मधुभाऊ म्हणतात की मला कोर्टातून लेटर आले आहे, मला सोमवारी कोर्टात हजर राहायचं आहे. कुसुमताई म्हणतात मग याच्यामध्ये घाबरण्याचं काय कारण आहे? अर्जुन आपल्या पाठीशी उभा आहे, ते पवार, जोशी, साक्षी काहीच वाकडं करू शकणार नाही. मधुभाऊ म्हणतात त्यांनी कारवाई घेतली म्हणजे काहीतरी नवीन पुरावे त्यांच्या हाती लागले असतील ना, समजा जजने माझे जामीन रद्द केली तर? मधुभाऊ घाबरून गेलेले असतात. ते घाबरतच कुसुमला म्हणतात कुसुम आता मला जेलमध्ये नाही सोसणार. कुसुम त्यांना म्हणते मधुभाऊ तुम्ही शांत व्हा अगोदर, या बसा इकडे. कुसुम त्यांना बसायला सांगते आणि त्यांना पाणी प्यायला देते. कुसुम त्यांना शांत करत म्हणते हे बघा मधुभाऊ, तुम्ही असा विचार करा की लवकरची तारीख मिळाली आहे म्हणजे त्या साक्षीचा मुखवटा लवकर हटेल आणि तरी तुम्हाला काळजी वाटत असेल ना तर आपण अर्जुनला फोन करून विचारूया सोमवारी कोर्टात काय करू शकतो, म्हणजे तुमच्या बाजूने कसं काय घडेल सगळं. मधुभाऊ म्हणतात की नको नको राहू दे, जर जावई बापूंना आपण असे काहीतरी विचारलं ना तर त्यांना आपण त्यांच्यावरती अविश्वास दाखवतोय असं वाटेल. तेव्हा कुसुम म्हणते की हो ना, म्हणजे तुमची पूर्ण खात्री आहे ना सायली अर्जुन तुमच्यासाठी जे काही करतील ते योग्य आहे. कुसुम हसत म्हणते की मग झालं. मधुभाऊ म्हणतात की एक सांगू का, सायलीवरती माझा स्वतःपेक्षा जास्त विश्वास आहे आणि जावई बापूंवर एकदा अविश्वास दाखवून मी जी चूक केली आहे ना ती मला परत नाही करायची. कुसुम त्यांना म्हणते की हो, कोर्टात ना विजय आपलाच आहे.
आता इकडे घरी सायली लेप घेऊन कल्पनाच्या रूममध्ये आलेली असते. तेव्हा कल्पनाताई या झोपलेल्या असतात. तेव्हा सायली त्यांच्या पायापाशी जाऊन बसते आणि त्यांचा पाय आपल्या मांडीवर घेते आणि ती तो लेप त्यांच्या पायाला लावायला लागते. त्यांच्या पायाला लेप लावत असताना सायलीला कल्पनाताईंनी सगळे तिच्या विरोधात असताना सायलीला कशी साथ दिली होती हे सगळं आठवत असतं. त्या आठवणीने सायलीला खूप रडायला येतं. ती लेप लावता लावताच रडत असते. तेवढ्यातच कल्पनाताई उठतात. सायलीला तिथे बघून त्या खूप चिडतात. त्या सायलीला ढकलतात आणि तिला म्हणतात की तू इथे काय करतेस? मी तुला सांगितलं आहे तू माझ्या जवळही नको आहेस. सायली त्यांना म्हणते की आई, मला माहिती आहे माझ्याकडून चूक घडली आहे, पण तुम्ही मला त्याचं प्रायश्चितही करून देत नाही आहात. माझ्यावर आईसारखं प्रेम केलं होतं, मग निदान मला माझ्या आईची सेवा तरी करू द्यात. पण कल्पना तिचं काहीच ऐकत नाही आणि विमलला जोरात आवाज देते. विमल तिथे आल्यावरती कल्पना तिला म्हणते की तू तुझी कामं परक्या माणसांवर का टाकतेस? तेव्हा सायली म्हणते की आई, यात विमल त्यांची काही चूक नाही आहे. मीच त्यांना सांगितलं होतं की लेप मी बनवते आणि लावते. आणि मग सायली तिथून निघून जाते. मग विमल ही कल्पनाच्या पायाला लेप लावायला लागते. तर आता दुसरीकडे दाखवतात प्रतिमा त्यांच्या रूममध्ये असतात. तेव्हा सुमन तिथे येते. ती म्हणते की हे लॉन्ड्रीचे कपडे आलेत ते ठेवते आणि सुमन तिथेच थांबते. तेव्हा प्रतिमा तिला म्हणते की काही बोलायचं आहे का तुला? तेव्हा सुमन एकदा म्हणते की हो बोलायचं आहे, एकदा म्हणते की नाही. तिचा पूर्ण गोंधळ उडालेला असतो. तेव्हा प्रतिमा तिला म्हणते की तुझाही अशा छोट्या छोट्या गोष्टीत गोंधळ उडतो ना? सुमन म्हणते की हो ना वहिनी, असं का होतं माझं मलाच कळत नाही. जीव नुसता गुदमरतो. राकेशचा एक दिवस फोनही ना आला तर मला खूपच टेन्शन येतं. आपल्या मुलांची काळजी जीवाला घोर लावतेच ना, शेवटी आपण आपल्या मुलांसाठीच तर जगत असतो. नंतर सुमन म्हणते की मला खरं तर त्याच विषयी तुमच्याशी बोलायचं होतं. म्हणजे वहिनी, प्रत्येक आईला आपल्या मुलाचा आनंद महत्त्वाचा असतो, पण तुम्ही भर मांडवात स्वतःच्या मुलीची बाजू नाही घेतली, सायलीची बाजू घेतली. समजा तन्वीच्या जागी सायली असती तरीही तुम्ही हेच केलं असतं? तेव्हा प्रतिमा म्हणते की हो, माणूस कोण आहे यावर निर्णय अवलंबून नसतो. सुमन तो योग्य आहे की अयोग्य हे महत्त्वाचं असतं. मग सुमन म्हणते पण शेवटी आपला माणूस तो आपलाच माणूस असतो ना, त्याला जे हवं तेच आपण करायला हवं. तेव्हा प्रतिमा म्हणते ते चुकीचं असलं तरी. नंतर प्रतिमा म्हणते की समज तुझ्या अगदी जवळचंच कुणीतरी म्हणजेच नागराज भाऊजी तुझ्याशी खूप चुकीचं खोटं वागत असतील, तुझी फसवणूक करत असतील. आता हे सगळं प्रतिमा बोलत असताना नागराज त्यांच्या रूमच्या बाहेरच उभा असतो आणि तोही हे सर्व ऐकत असतो. प्रतिमा नंतर सुमनला म्हणते की जे नागराज भाऊजींचं प्रेम वाटतंय खरं तर ते प्रेम त्यांचा स्वार्थ आहे. ते रविराज यांना सुद्धा फसवतात. स्वतःच्या भावाच्या प्रॉपर्टीवरती त्यांचा डोळा आहे. एखाद्या शत्रूंनी सुद्धा वागू नये असं वागतात नागराज भाऊजी आपल्याशी. नागराज आता हे सगळं ऐकून एकदमच घाबरून जातो. तो मनात म्हणतो की हे सगळं प्रतिमाला कळलं कसं? काय तिची मेमरी वगैरे परत आली की काय?
मला ना हिला आत्ताच थांबवलं पाहिजे. आणि तो लगेचच ओरडतो, हे काय चाललंय वहिनी, तू काय सांगतेस तिला? माझ्या विरोधात भडकवतेस माझ्या बायकोला, खोटं नाटं सांगून दादाला मी फसवतोय, माझा माझ्या भावाच्या पैशावर डोळा आहे असं सांगतेस तू. दादा दैवत आहे माझ्यासाठी, दैवत, त्याला पुजतो मी, आणि तू हिला असं सांगतेस. तो सुमनला ओरडतो आणि म्हणतो, तू का ऐकून घेतेस सुमन, तुला नाही सांगता येत का? तुझा नवरा प्रामाणिक आहे, सज्जन आहे, तुझ्याशी असं नाही वागत, तुला नाही सांगता येत का? नंतर तो ओरडून म्हणतो की मला दादाच्या प्रॉपर्टीमधला एकही पैसा नकोय, मी काही केलं नाहीये, मी चांगला माणूस आहे. आणि नागराजचं हे सगळं बोलणं ऐकून सुमन जोरातच हसायला लागते. नागराज म्हणतो की हसायला काय झालं? सुमन म्हणते की तुम्ही असा आरडाओरडा करता, खरंच तुमची चूक पकडली गेली आहे. अहो वहिनी तुमच्याबद्दल असं काही सांगत नव्हत्या, त्या मला फक्त उदाहरण देत होत्या की आपला माणूस जर इतका चुकीचा वागत असेल तर तू काय करशील? तेव्हा प्रतिमा म्हणते की मग सांग ना आता काय करशील तू, असं झालं तर काय करशील तू? तेव्हा सुमन सिरियस होऊन म्हणते की मी पोलिसात देईल आणि मग घटस्फोट घेईल, आपल्या भावाशी इतकं वाईट वागणाऱ्याला मी साथ देणार नाही. हे ऐकल्यावरती नागराज आता घाबरतो आणि तो म्हणतो की बास, हे काय विषय आहेत तुमचे, हे विषय स्वप्नातसुद्धा नकोय प्लीज. आणि तो सुमनला म्हणतो की सुमन चल इथून, माझं एक पासबुक सापडत नाहीये, ते पटकन शोधून दे मला. आणि मग ती दोघीही रूममधनं बाहेर जातात. तर प्रेक्षकांनो, या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.